नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज मी तुमच्यासाठी PWDची जी 2023साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती, तर त्याची जी एक्झाम आहे, तर त्याची जी सिटी आहे, तर एक्झामचे जे सिटी आहे, तर त्या उमेदवाराच्या खात्यामध्ये मेल आलेला आहे, तसेच टेक्स्ट मेसेज आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तुमची जी सिटी आहे तर ती आलेली आहे तुमच्या अकाउंटवर. तुम्ही चेक करू शकता तुम्हाला एक्झाम सिटी कोणती असणार आहे. PWDची जी एक्झाम असणार आहे ऑनलाईन, तर त्याच्यासाठी तर तुम्ही जर PWDचा फॉर्म भरला असेल 2023साठीचा, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ होता. तर PWDची कुठल्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. PWDची जी 2109 पदासाठीची एक्झाम होती, एक्झाम असणार आहे, तर त्याच्यासाठीचं हे अपडेटेड व्हिडिओ होता. तुमच्या एक्झाम सिटी जे आहेत त्या आलेल्या आहेत, तर त्यांनी ज्या मुलांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी आपलं मेल किंवा टेक्स्ट मेसेज चेक करून बघा. हा होता PWD संदर्भातला आलेला अपडेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद.